हे माझे म्हैसूर पॅलेस 1899मध्ये या म्हैसूर पॅलेसची पुन्हा पुन्हा बांधणी झाली होती. त्याच्या अगोदर हे म्हैसूर पॅलेस जे आहे ते पूर्णपणे लाकडाचं होतं. ते फायर, त्याला आग लावली गेली होती आणि हे पूर्ण म्हैसूर पॅलेस नंतर जे आहे ते बांधलं गेलं, रिकन्स्ट्रक्ट केलं गेलं. त्या रिकन्स्ट्रक्शनच्या वेळेस जे म्हैसूर पॅलेस हे आहे ते जे आहे नवीन नवीन सगळं आहे, रिकन्स्ट्रक्शनच्या विषय आहे.